हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण अनेक मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आहे भटकंती विशेष भाग, त्यामुळे आमच्या सोबत राहा आणि आम्ही कुठे कुठे जातोय, काय काय करतोय हे तुम्हाला लवकर कळेलच. सोबत राहा. जसं मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतंच की पुण्याला मी माझ्या दादाकडे राहायला आले होते आणि मागच्या व्लॉगमध्ये आपण चिंचवड पर्यटन केंद्र आणि मोरया गोसावीचं मंदिर पाहिलं होतं. जर हा व्लॉग आपण पाहिला नसेल तर तो नक्की पाहून घ्या. तर सकाळी साडेसहाच्या दरम्यान मी वाकडहून घोराडेश्वर येथे जाण्यासाठी निघालो. ghodareshwar hill सांगायचं झालं तर स्वतःच्या स्वास्थ्यासाठी जागरूक असणारी मंडळी आणि अशा लोकांसाठी पूरक असणारी अशी जागा म्हणजे घोराडेश्वर मंदिर. तर जुना मुंबई pune रस्ता जो आहे त्याला लागूनच देहू रोडमध्ये मुंबईच्या दिशेने जाताना डावीकडे दिसणारा डोंगर म्हणजेच घोराडेश्वरचा डोंगर, ज्याच्या पायथ्याशी रस्त्याला लागूनच अमरजाई देवीचं मंदिर आहे. तर गाडी पार्क करून आम्ही चालायला सुरुवात केली. हा सरळ रस्ता होता, पुढे डोंगर चढायचा होता. तर माझा दादा आणि माझ्या भाच्या श्रेया, श्रुती आणि मी असं आम्ही या प्रवासाला सुरुवात झाली. भर पावसात आम्ही निघालेलो आहोत. तर आजूबाजूला मस्त हिरवगार आणि मध्ये हा काळा शार डांबरी रस्ता, हे ब बघणं खूपच भारी वाटत होतं. माझा हा पहिला अनुभव होता, तो पण भर पावसामध्ये भिजत असा डोंगर चढणं हे खूप मनाला भारी वाटून गेलेलं. आणि हे ओघळणारे जे थेंब आहेत ते त्यामध्ये कॅमेऱ्याला सांभाळण्याची जी माझी कसरत चालली होती तीसुद्धा नवीनच होती माझ्यासाठी. पण एकंदरीत हा वा हे जे वातावरण होतं ना, हे इतकं आल्हाददायक होतं. हा व्लॉग शूट करणं ही माझ्यासाठी खूप मोठी उत्सुकता होती. तर हा रस्ता बऱ्यापैकी चालून पुढे डोंगरावर जाण्याची ही जी वाट आहे, इथून खरा डोंगर चढायला सुरुवात होते. या अगोदरचा जो आपण भाग पाहिला हा पूर्ण आर्मीच्या अंडर होता आणि आता ह्याच्या पुढे जो भाग आहे हा फॉरेस्ट च्या अंडर आहे. तर इथून खरं आपण आता डोंगराला चालायला सुरुवात करत आहोत. तर एकंदरीत या दिवशी मी भरपूर गोष्टी शिकली. म्हणजे आपल्याला जितकं वाटतं तितकं सोपं नसतं आणि चालताना बरेच वेळा घसरायला होतं, कारण माती ओली असते, चिकट असते. आणि आता इथून आपल्याला हा डोंगर ॲक्च्युली चढायला सुरुवात करायची आहे. इथे आता मला इथे सांगावंसं वाटतं की हा डोंगर चढण्यासाठी बऱ्याच वाटा आहेत आणि एक वाट आहे जी खूप स्टीफ आहे आणि दुसरी वाट आहे ती अगदी आपण सहज रमत गमत चालू शकतो अशी वाट आहे.
तर आम्ही आता ज्या वाटेने चालायला सुरुवात केली आहे ती थोडी रमत गमत आपण जाऊ शकतो अशीच वाट आहे. आणि आता जी पुढे माणसं चाललेली आहेत ती थोडी खडतर वाटेने पुढे जातील, पण ती लवकर पोचतील. आणि मी आता ज्या वाटेने जाते ती सहज चालत येणारी अशी वाट आहे. तर तिकडचंच मी तुम्हाला आता शूट दाखवेन. सो तुम्ही माझ्यासारखे बिगिनर्स आहात, पहिलाच अनुभव आहे, तर तुम्ही ही वाट नक्कीच वापरा. खूप छान छान दृश्य या वाटेवरती मला दिसले, ज्याची मी अपेक्षाही केली नव्हती. इतकं सुंदर विहंगम दृश्य मला पाहायला मिळालं. तर घोरावडेश्वर बद्दल जर मला अधिक माहिती सांगायची झाली तर पुण्यापासून वीस किलोमीटर अंतरावर हे क्षेत्र आहे, जे निसर्गरम्य आहे आणि डोंगरावर वर बसलेलं शिवशंकर मंदिर आहे. आणि ते फक्त मंदिर नाही आहे तर पांडवांनी लेणी कोरली आहे अशा कथा लोक सांगतात. अजून एक गोष्ट मी ऐकली की संत तुकाराम इथे ध्यानस ध्यान करण्यासाठी येत असत आणि महाशिवरात्रीच्या दिवशी इथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. तर साधारणतः दोन किलोमीटरच्या व्यासामध्ये घोरवडेश्वर हा डोंगर वसलेला आहे. तर इथे आम्ही चालत असताना बरेच छोटे छोटे ओहळे दिसले आणि अर्थात असं दृश्य पाहिल्यावरती ते फोटो किंवा रील्स काढण्याचा जो मोह आहे तो मलासुद्धा आवरला नाही. त्यामुळे इथे मी मनसोक्त फोटो काढले. विशेष म्हणजे इथे गर्दी नव्हती, कारण प्रचंड पाऊस पडत होता. त्यामुळे आम्हाला मनसोक्त फोटोज काढता आले आणि काही रील्ससुद्धा बनवता आल्या. तर जसं जसं आम्ही पुढे जात होतो, पावसाचा जो जोर होता तो प्रचंड वाढतच होता. बऱ्यापैकी पाऊस पडायला सुरुवात झाली होती, पण एकंदरीत ते जे चालणं होतं त्यामध्ये कोणताही थकवा येत नव्हता, कारण मस्त आनंद वाटत होता. भिजताना फार बरं वाटत होतं. घोरावडेश्वर हा जो डोंगर आहे हा उजाड असा मानला जातो, कारण इथे वृक्षतोड बऱ्यापैकी झाली होती. पण हल्लीच्या काही काळांमध्ये एक असं पाहिलं जातं की इकडे बरेचसे निसर्गप्रेमी आहेत, जे काही स्वयंसेवी संस्था आहेत की ज्या स्वतः शनिवार रविवार इथे येतात, झाडं लावतात आणि फक्त झाडं लावून जात नाही तर या वर्षभर या झाडांची काळजीसुद्धा घेतली जाते. केवळ आणि केवळ हा डोंगर परत हिरवागार करा करावा असा हा त्यांचा प्रयत्न आहे आणि हा जो उपक्रम ते करतायत हा खरंच खूप स्तुत्य आहे. आणि मी इथे चालत असताना बरेचसे असे खड्डे पाहिले की जे झाडांसाठी केलेले होते आणि बरीचशी झाडं पाहिली. केवळ झाडंच पाहिली नाही तर त्या झाडांना थोडक्यात प्रोटेक्शनसुद्धा दिलं गेलं होतं. आणि म्हणजे थोडक्यात काय की वर्षभर या झाडांची काळजी या संस्थांमार्फत केली जाते. तर हा डोंगर पुढे पुढे चालणं माझ्यासाठी थोडं कठीण झालं, कारण या दगडांवरून कॅमेरा घेणं घेणं किंवा मोबाईलचा ट्रायपॉड वगैरे सांभाळणं आणि हा शूट करणं माझ्यासाठी फार कठीण होतं. तर इथे माझ्या भाचीने श्रुतीने मला मदत केली आणि मला दादाच्या मदतीने खरं हा डोंगर चढावा लागला. खरं तर हा कठीण नाही आहे, पण तरीसुद्धा मी कधीच असा ट्रेक केला नव्हता आणि त्यामुळे मला चढणं थोडंसं मुश्किल झालं. तर मला इथे मदत घ्यावी लागली आणि हा डोंगर आम्ही चढलो. तर इथे तुम्ही बघत असाल बरेच जणं रिटर्न येत होते, डोंगर चढून परत रिटर्न जात होते. पुढे आपल्याला तिथूनच मंदिराकडे पण जाता येतं. जो खडतर हा जो प्र भाग आहे हा पार केल्यानंतर आपण डोंगराच्या अगदी वरच्या भागाला आपण पोचू शकतो. तर इथून आम्ही चाललो होतो. पाऊस प्रचंड प्रमाणात वाढला होता आणि वारासुद्धा होता बऱ्यापैकी, पण मजा आली हा डोंगर चढताना. तर येस, मी अगदी फायनली या डोंगराच्या टोकाला येऊन पोचली आणि इथे येऊन इथे या झेंड्याला हात लावला तेव्हा खरंच खूप बरं वाटलं. मी पहिल्यांदाच असा ट्रेक केलेला, पण खूपच भारी भन्नाट असा हा एक्सपिरियन्स होता. आणि वादळ, त्याच्यामध्ये वारा आणि हा पाऊस, खूप खूप मनाला शांतता मिळाली इथे आल्यानंतर. तर जिथे मी बसली होती तिथून खाली वाकून बघितल्यानंतर मला ही काही माणसं वर येताना दिसली. मगाशी मी तुम्हाला जी सांगितली होती, जी स्टिफ वाट आहे, तिथून ही माणसं वरती येत होती, जी तीस ते चाळीस मिनिटामध्ये हे डोंगर सहज चढू शकतात, ज्यांना ट्रेकचा अनुभव आहे त्यांना. तर अर्थातच पाऊस खूप वाढला, त्यामुळे मंदिराकडे जाय न जाण्याचं आम्ही ठरवलं आणि घरी जायची वाट आम्ही पकडली. परतीचा प्रवास सुरू झाला आणि कुठेतरी मनाला वाटून गेलं की अरे आपला अर्धवट झालं का हे जाणं. पण जेव्हा मी रिटर्न येत होती तेव्हा इतकी सुंदर सुंदर दृश्य इथे पाहायला मिळाली, निसर्गामध्ये इथे एन्जॉय करायला मिळालं की याच याचं दुःख फारसं झालं नाही. म्हटलं चला काही हरकत नाही, परत एकदा येऊ आपण आणि मंदिरामध्ये नक्की जाऊ. तर अर्थातच या झऱ्याला पाहून बालकवींच्या एका कवितेची आठवण झाली. पैल तटावर पैल तटावर हिरवाळे घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. तर इतक्या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरत असताना एक गोष्ट मला मनापासून खटकली, ती म्हणजे ही इथे पडलेल्या या प्लॅस्टिक बॉटल्स. बरेच वेळा पर्यटक इथे फिरायला येतात, बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत घेऊन येतात आणि इथे कचरा करून निघूनही पुढे जातात. इतक्या निसर्गरम्य ठिकाणी आपण फिरायला येतोय, तर मग या निसर्गाला खराब करण्याचा अधिकार आपल्याला आहे का, याचा विचार प्रत्येक माणसाने करणं खरंच गरजेचं आहे. या निसर्गाला सांभाळणं, त्याचं संवर्धन करणं हे प्रत्येकाचंच कर्तव्य आहे आणि हे प्रत्येकाने केलंच पाहिजे.
तर इतक्या सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरताना एखादा अरसिक माणूससुद्धा रसिकपणे काहीतरी विचार करू शकतो. आणि ह्या वातावरणाला पाहून खरं तर मला एका कवितेची आठवण झाली. इयत्ता दुसरीमध्ये बहुतेक ही कविता आपण शिकली आहोत. आनंदी आनंद गडे, बालकवींची ही कविता आहे, अतिशय सुंदर. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद फिरे, वायू संगे मोद फिरे, नभात फिरला दिशात फिरला जगात उरला, मोद विहरतो चोहीकडे, आनंदी आनंद गडे. खरं आनंद हा शब्द उच्चारला ना की निराशा उदासीनता दूर होते. बालकवींना हा आनंद दिसला तो या निसर्गामध्ये, सुगंधी वाऱ्यामध्ये, झुळझुळणाऱ्या झऱ्यांमध्ये, सर्वत्र आनंदी आनंदच. आणि आनंद या शब्दाला खरं दुसरं नाव आहे मोद. खरंच आनंदाचे क्षण आठवायचे झाले ना आणि दुःखाला फिरकूच द्यायचं नाही असं जेव्हा आपण ठरवतो ना, तेव्हा या कवितेची नक्की आठवण येते. आणि खरंच इथे आल्यानंतर इतका आनंद मनापासून झाला की शब्दात मी वर्णन करू शकत नाही इतका. पाण्याचे थेंब धरतीवर पडताना आणि झाडांच्या पानांवर पडताना होणारा हा आवाज ऐकताय, किती छान वाटतो ना. या आवाजाची एक नशा चढते. किती अंतर्मुख बनवतो हा निसर्ग आपल्याला. या निसर्गाचं हे बोलणं, अगदी पाण्यामध्ये चिंब भिजल्याची ही जाणीव, खरंच विलक्षण अनुभव आहे निसर्गातला. आणि हा अनुभव कोणालाही हवा हवा असा वाटणारा. तर परतीच्या प्रवासाला येत असताना परत हा झरा इथे सापडला आणि आता मात्र ठरवलं की बस झालं रेनकोटचे हे नखरे, मस्तपैकी भिजूया आणि छान छान फोटो क्लिक करूया. हीच एक आठवण असेल मनात. तर जिथून खरं आम्ही डोंगरावर चढायला सुरुवात केली होती तिथे आता आम्ही पोचले होते. वळसा घेऊन खरा हा डोंगर मी खाली उतरले, पण एकंदरीत हा अनुभव खूप छान होता. निसर्ग आपल्याला खरंच जमिनीवर घेऊन येतो आणि यासाठी निसर्गाशी मैत्री करणं खरंच गरजेचं आहे. आपण माणूस म्हणून जीवनाचा आनंद घेऊ शकतो, त्यासाठी निसर्गाशी भेट ही हवीच. तर इथे पुढे गेल्यानंतर मला एक खूप सुंदर रानफूल इथे दिसलं. खरं हा फुलांचा गुच्छ आहे आणि अगदी छोटी छोटी याच्यामध्ये फुलं आहेत, पिवळ्या रंगाची, गुलाबी रंगाची. आणि ह्यांना पाहून ना मला एक आठवण आली.
आपला ना मित्रमंडळींचा ग्रुप असाच असतो. इथे प्रत्येक छोटं छोटं जे फूल आहे ना त्याची एक ओळख आहे, पण जेव्हा ते एकत्र येतं ना तेव्हा त्याचा एक खूप सुंदर ग्रुप तयार होतो. तर आपण सुद्धा असेच असतो ना, वेगवेगळ्या स्वभावाची आपण माणसं असतो, पण मित्रमंडळी म्हटल्यानंतर आपण वेगवेगळ्या स्वभावाच्या माणसांना आपले मित्र समजतो, त्यांना समजून घेतो आणि मगच आपला एक ग्रुप तयार होतो. तर तुम्हीसुद्धा अशा ग्रुपबरोबर कधी हिंडला आहेत का, ट्रेक केला आहेत का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठे फिरला आहेत हे मला नक्की कळवा. तर अर्थातच एवढा डोंगर उतरल्यानंतर प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे इथे पुढे खाली जे हॉटेल आहे तिथे आम्ही मिसळपाववरती मस्त ताव मारला. अर्थात इथे वरती डोंगरावरती काहीच मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला काहीतरी खाऊ कॅरी करावं लागतं. पण इकडची जी मिसळ आहे ती खरंच खूप मस्त आहे, झणझणीत अशी मिसळ. तर हा ब्लॉग शूट करणं म्हणजे हा खरंच विलक्षण असा आनंद होता आणि अर्थात हा आनंद माझ्या दादामुळे मिळाला. त्यामुळे दादा तुला मनापासून thank you आणि श्रेया श्रुती तुम्हालासुद्धा thank you, कारण तुम्ही नसता तर कदाचित आपण तो दिवस आपण एन्जॉय केला नसता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.